अजित पवार बीडच्या दौऱ्यावरती गेले असताना एका बैठकीमध्ये पत्रकाराने अजित पवारांना प्रश्न विचारला आमदारांना काही माहिती नसतं तेव्हा मात्र अजित पवार पत्रकारावरतीच भडकले पत्रकारालाच म्हणले तुमच्यावरती विनयभंग करण्याचा गुन्हा दाखल करू शकतो नेमकं त्या बैठकीमध्ये पत्रकार काय म्हणाले आणि अजित पवारांनी काय उत्तर दिलं का मिनिट तुमचा हक्क भंग होऊ शकतो कारण मी स्वतः साक्षीदार आहे आपल्याला काही माहित नाही काही सांगतो कुठं सामानिक नाही अर्थमंत्री मी सात लाख वीस कोटीच बजेट सादर केलं आणि कालच्या एकतीस तारखेला हे रुपये माझ्या बरोबर शेवटपर्यंत सगळ्या पैसे त्या ठिकाणी सोडले कुठे वळवलं एवढं सांगा दादा माझे आपण आता विचार विमानतळाबाबत सरांना बाबत आहे मला रे टाइम पण झालेला आहे का हा पहिला दुसऱ्या सरकार वारंवार सामाजिक न्याय बघायचं निधी तर ठरव होत आपल्याला काही माहित नाही काही साध कुठं बोलवलं सामाजिक न्यायचा निधी कुठंच बनवलं नाही तर आपण या अर्थमंत्री वीस सात लाख वीस कोटीचं बजेट सादर केलं आणि कालच्या एकवीस तारखेला हे उठते माहिती बरोबर शेवटपर्यंत सगळे पैसे त्या ठिकाणी सोडले कुठे एवढं सांगा वळवलं एवढं सांगा पत्रकार मित्रांनो हो। मी काही वेगळा प्रश्न विचारला प्रश्न विचारायचा जसं तुम्हाला अधिकार आहे तसं मला पण मी कुठं निधी वळवला एवढं तर विचारायचा अधिकार आहे मग सांगा ना दुसरं त्याच्या आधी रेल्वेच्या संदर्भात प्रत्येकाने आपापल्यापरीचा प्रयत्न केला मला कामाची आवड असल्यामुळे मी आपण होऊन मला कुणी म्हणायला आलं नाही अरहू जे चालित मी आपण होऊन ते काम मला करायचं म्हणून मी केलं विमानतळाचं काम इतके वर्ष कुणी त्या ठिकाणी केलं नाही मी आपण होऊन कलेक्टरला माझ्या ऑफिसला कामाला लावलं आणि प्रत्येक जिल्ह्याला विमानतळ साधारण धावपट्टी असली पाहिजे हे मुख्यमंत्र्यांचं आमचं महायुतीचं धोरण आता ते असताना मी जर इथं पालकमंत्री म्हणून आलो तर उद्या विमानतळ लवकर मी करू शकलो तर मला पण मनाला एक समाधान की मी बीड विमानतळ दिलं आणि बरेच वर्ष रखडलेली रेल्वे आज ते पण अधिकारी सगळे बोलवले नव्हते त्याच्यामध्ये कुठे काही त्यांनी अडचणी सांगितल्या त्यावेळेस कलेक्टर आणि ने विचारा मी त्यांना स्पष्ट सूचना दिल्या कुणी असलं आणि रेल्वेच्या कामामध्ये अडथळा आणला तर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून पुढची ऍक्शन घ्या मी आपल्याला पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतो याच्यामध्ये चांगली कामं करून दाखवत असताना थोडा कठोरपणा दाखवावा लागतो वेळ पडली तर वाईटपणा घ्यावा लागतो काही विकृती विचित्र असतात त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं काही त्यांना हे आम्हाला पाहिजे ते आम्हाला पाहिजे असल्या सवयी पोलिसांचा आढावा घेत असताना इथ पाठीमागच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रिव्हॉल्व्हरला लायसन्स वेलबोर्ड लायसन्स ला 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 देण्याचं दे काम झालंय आतापर्यंत तीनशे किती किती कॅन्सल केली तीनशे चाळीस कॅन्सल केली अजूनही आपण ज्यांना गरज नाही म्हणजेच तिथं पॅन्ट इकडं बाहेर जाऊन फिरतात आणि एक शो करतात त्यांना सगळ्यांना आता सरळ करायचंय आणि त्यांचे पण ते रद्द करणार आहे ज्यांना खरोखरीच गरज आहे जो वस्तीवर जातो ज्यांना खरोखरीच गरज आहे त्यांना व्यवसाय व्यापाराचा okay. किंवा त्याच्याकडे सोड्या चांदीचा व्यवसाय किंवा रात्री त्याला कॅश घेऊन कुठं जावं लागतं okay. किंवा कुठून यावं लागतं बँकेत बनण्याच्या करता अशांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे ते सरकारची जबाबदारी कायदा सुरक्षा okay. चालली ठेवणे आमच्या पोलीस खात्याची जबाबदारी आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यामध्ये पण लक्ष घातलेलं आहे अजूनही नऊशे काहीतरी येतो अजून नऊशे त्याचाही आढावा घ्या ज्यांची अजिबात गरज नाही त्यांचा त्या कॅन्सल त्या त्यां करा काहींना आम्ही मकोका पण लावलेला वेगवेगळ्या पद्धतीने चुका करणाऱ्यांना अजिबात धारा द्यायचा नाही आणि एक सगळ्या समाजात जातीय सरोका राहावा कुठेही काही अडचण नाव त्या पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला त्याचाही आढावा चा। आर्थिक शिस्त लावत असताना प्रशासकीय शिस्त त्याचबरोबर मग तुम्ही गॅंग इथं सांगितलं होतं वाळ माफिया राख माफिया याच्या संदर्भात आता दादा इथं आल्यानंतर ही सगळी कसं मोडून करणार ती दादागिरी अगोदर आहे ती दादागिरी कसं आता मी सांगू की अशी मोठी काढणार मला काही कळतच नाही तुम्हाला खरंच मी एसपीला सांगितलं ते माझं काम नाही ते एसपीचं काम आहे आणि एसपीना काही गोष्टी पाहिजे त्या देण्याचं काम आहे त्या एसपी सांगितल्यानंतर मी काय सांगितलं सोळा कोटी रुपये तुम्हाला मी देतो सांगितलं ना तुम्ही प्रायोरिटी ठरवा तुम्हाला काय पाहिजे एवढं तर मी केलं आणि ह्याच्यापेक्षा जास्त पाहिजे हे मला राज्य सरकारच्या मुख्यमंत्री आणि बाकीच्याशी चर्चा करून ते द्यावं लागेल आणि त्यांना सांगितलं ह्याच्यात राजकीय अस्तरे मला तरी त्या दबावाला बळी पडायचं नाही आणि जे कोणी चुकीचं करत असेल कुणी व्यक्ती असू द्या सत्ताधारी पक्षाचे असू द्या विरोधी पक्षाचे असू द्या पक्षीय संबंध नसणारी असू द्या कुणाचाही बोलायचं ठेवू नका एवढे स्पष्ट सूचना त्यांना दिलेल्या दादा धनंजय मुंडे आजारी असल्याचं कारण दिलं मात्र ते एका कार्यक्रमामध्ये होते काल एका मॅसिंग शो मध्ये धनंजय मुंडे नाराज आहेत का ते मंत्री पद मंत्रीपदी नाराज काळजी करू नसेवानी केलेला

आम्ही सर्व गुण संपणार हा माझा दावा अजिबात नाही पण तुम्ही आमच्या सभागृहाचंही डेकोरेशन ठेवा ना ते सदस्य आहे पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करताय कायदे मंडळामधला तो एक सदस्य असं नाही त्यामध्ये तुम्ही एवढं सांगा की बाबा त्याच्यामध्ये प्रश्न उत्तराच्या निमित्तानं लक्षवेधीच्या निमित्तानं एका निष्पाप चांगलं काम करणाऱ्या डॉक्टर आज्ञा झाला तुम्ही समजू शकतो ऐकताना आता आहे मध्येच का जातो उठून मी खरंच मी इतकं तुम्हाला व्यवस्थित सांगतो माझ्या पुण्या मुंबईतल्या मीट होतात परंतु तुम्ही जरा माझ्याही काही गोष्टी ऐकून घेतल्या पाहिजे आपण जे सांगताय शिस्त यांना कुठला उत्तर त्यामध्ये आपण जे सांगितलेलं आहे आज मला निवेदन दिलेलं आहे बरेच लोक आलेले की माझ्याकडे अनेक निवेदन त्याचं सॉर्टिंग केलं कलेक्टरशी संबंधित एसपी शी संबंधित सीओशी संबंधित हे राज्य सरकारच्या मुंबईची संबंधित मी घेतलेले आहे मी माझ्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांशी बोलणार आहे की बाबा आपण पहिलं रेकॉर्ड काढून बघा त्यांचं खरंच कोणीचा रेकॉर्ड तर डॉक्टरांचा तसं काय आज कुणावर अन्याय व्हायला नको आम्ही राज्यकर्ते जनतेने आम्हाला केलं आम्ही अन्याय करायला राज्यकर्ते झालो नाही आम्ही कुठं अन्याय झाला असेल तर त्याच्यातून तो अन्याय दूर करून मार्ग काढायला झालो त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी दोन्ही बाजू असतात आज अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिलेली दी आहेत तर त्याच्यामध्ये मी महिला शिष्ट शिष्टमंडळाला पण सांगितलं मला दुसरी पण बाजू तपासून हो घेऊ द्या आणि दुसऱ्या जर कुणावर आरोप झाला असेल तर एकतरी त्या आरोपामध्ये तथ्य मानून मी पुढची ऍक्शन घेतली तर त्याच्यावर तो नाही किंवा हे आहे आणि तो जर गिलती असेल तर, एक तर गाली -गाली -गाली तो लगेचच एकतर मानतरी खाली घालेल किंवा कपतरी बसेल की त्याचा साधारण चेहराच सांगेल की तो काय